शारदीय नवरात्रीच्या उत्सवापूर्वी आई तुळजाभवानीची मंचकी निद्रा चौदा सप्टेंबरला संध्याकाळी सुरू झाली. नवरात्री उत्सवाला सुरुवात होण्यापूर्वी आई तुळजाभवानी विश्रांती घेते, म्हणजेच मंचकी निद्रा घेते. बावीस तारखेला आईचे पुन्हा सिंहासनावर आगमन होते, म्हणजेच प्रतिष्ठापना होईल आणि त्याच दिवशी घटाची स्थापना होऊन नवरात्र उत्सवाला सुरुवात होईल. महाराष्ट्राची कुलस्वामिनी असलेली तुळजाभवानी आई ही आदिशक्ती वर्षातून एकवीस दिवस निद्रा घेते आणि उरलेले तीनशे चव्वेचाळीस दिवस अष्टप्रहर देवी जागरूक असते. देवीची मंचकी निद्रा एकवीस दिवसात विभागलेली आहे. मंडळी, तुम्हाला माहीत आहे का, देशातील एकावन्न शक्तिपीठातील तुळजाभवानी येथीलच देवीची मूर्ती चलमूर्ती स्वरूपात आहे. देवी स्वतः मंचकावर विश्रांती घेते. फक्त तुळजाभवानी आईची मूर्ती हलवता येते, बाकी कुठल्याही देवीच्या मूर्ती हलवता येत नाही. चौदा तारखेला संध्याकाळी अभिषेक पूजेनंतर तुळजाभवानी माता शेजगृहातील पलंगावर विसावली. आईची ही निद्रा वीस दिवसाची असेल. बावीस तारखेला माता पुन्हा सिंहासनावर बसून आपल्या भक्तांना दर्शन देईल. आता तुम्हाला एक प्रश्न पडला असेल की आई निद्रा घ्यायला का जाते, तसेच नवरात्रीपूर्वी निद्रा घेणे का आवश्यक आहे? तर ह्या निद्रांचे तीन प्रकार आहे: घोर निद्रा, श्रमनिद्रा आणि मोहनिद्रा. नवरात्री उत्सवाच्या आधी माता घोर निद्रामध्ये असते. महिषासूर राक्षसाचे जेव्हा अत्याचार पृथ्वीवर वाढले तेव्हा माता योगनिद्रेमध्ये होती. ब्रह्मा, विष्णू आणि महेश यांनी मातेला जागे केले. जागे झाल्यावर मातेने घोर रूप प्रकट केले, त्यामुळे ह्या निद्रेला घोर निद्रा असे नाव पडले. ही निद्रा भाद्रपद वद्य अष्टमी ते भाद्रपद अमावस्या ह्या काळात असते. ही निद्रा चांदीच्या पलंगावर देवीने घेतलेली असते आणि देवी भाद्रपद अमावस्येला सिंहासनावर पुन्हा बसते. आई तुळजाभवानी वर्षातून तीनदा निद्रा घेते.
ह्या निद्रांचे दोन प्रकारचे पलंग म्हणजेच मंचक आहे. एक चांदीचा मंचक आणि दुसरा लाकडाचा मंचक. नवरात्रीच्या अगोदर आई चांदीच्या मंचकावर निद्रा घेते. आईची दुसरी निद्रा असते आई जेव्हा घोर निद्रेतून जागी होऊन महिषासुराचे चाललेले अत्याचार पाहून देवी युद्धाला तयार होते आणि नऊ दिवस देवीने असुरासोबत युद्ध केले. नवव्या दिवशी असुर देवीला शरण आला. त्याने देवीची माफी मागितली आणि देवीच्या चरणी जागा मागितली. ह्यावेळी नऊ दिवस युद्ध केल्याने देवीला थकवा आल्याने देवीने शारदा नवरात्रानंतर पाच दिवस आई निद्रा घेते, त्याला श्रमनिद्रा असे म्हणतात. ह्या निद्रेसाठी आई भवानीचे माहेर अहिल्यानगर येथून पलंग येतो आणि त्यावर आईसाहेब निद्रा घेतात. ह्या निद्रेस श्रमनिद्रा म्हणतात. आई भवानी ह्यावेळेस माहेरच्या पलंगावर निद्रा घेते आणि हा पलंग लाकडाचा असतो. अश्विन शुद्ध दशमी दसरा ते अश्विन शुद्ध पौर्णिमा म्हणजेच कोजागिरी पौर्णिमेपर्यंत आईची ही श्रमनिद्रा असते. आता येथे आपण देवीच्या दोन निद्राबद्दल माहिती बघितली आहे. एक जी शारदीय नवरात्रीच्या अगोदर आठ दिवस असते आणि दुसरी म्हणजे शारदीय नवरात्रीनंतर पाच दिवसाची निद्रा असते. कोजागिरी पौर्णिमेनंतर आई सिंहासनावर आरूढ होते. निद्रा घेण्याच्या अगोदर आई तुळजाभवानीला एकशे आठ साड्या नेसवल्या जातात. आईच्या तिसऱ्या निद्रेचा प्रकार म्हणजे मोहनिद्रा. शाकंभरी नवरात्रीच्या दरम्यान देवी चांदीच्या मंचकावर पौष शुद्ध प्रथमा ते अष्टमी ह्या काळात निद्रेत असते. ही मोहनिद्रा सृजनाचं प्रतीक आहे. कारण याच्या नवव्या दिवशी आई तुळजाभवानीचा प्रकट प्रकट दिवस असतो. ह्या मोहनिद्रेत जगाच्या दृष्टीने आई निद्रा घेत असते, जी नव्या सृजनास आवश्यक असते. नऊ दिवस म्हणजे नऊ महिन्याचे सूचक आहे. जसे नऊ महिन्याने सृजन होते तसेच हा कालावधी असतो. तसेच देवीच्या निद्रेच्या काळात भक्त उशा, गादी, तक्का अशा गोष्टीचा त्याग करतात. भक्तांचे हे व्रत देवीच्या श्रद्धेला बळकटी देत असते.
शारदीय नवरात्रेच्या पूर्वीच्या ह्या घोर निद्रेनंतर पहाटे बावीस तारखेला देवी पुन्हा सिंहासनावर विराजमान होणार आहे. पंचामृत अभिषेक, महापूजा, नैवेद्य आणि घटस्थापना ह्या पद्धतीने नवरात्रीची सुरुवात होणार आहे. आणि बावीस तारखेला संध्याकाळी अभिषेक, महापूजा, नैवेद्य, आरती आणि रात्री छबिना ह्याप्रमाणे आईचा कार्यक्रम ठरलेला असतो. मंडळी, तुम्ही कधी नवरात्रात जाऊन तुळजाभवानीचे दर्शन घेतले आहे का? किंवा आईचा निद्रा अवस्थेत जाण्याचा हा सोहळा तुम्ही कधी पाहिलेला आहे का? हे कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर कमेंट बॉक्समध्ये तुळजाभवानीचा उदो उदो असे लिहायला विसरू नका. तुळजाभवानीचा उदो उदो. त्याचबरोबर आणखीन दुसऱ्या कुठल्या विषयावर तुम्हाला व्हिडिओ बघायला आवडतील तेही कमेंट करून सांगा. म्हणजेच तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयावर मी व्हिडिओ घेऊन येईल. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. धन्यवाद.